बघा, पंचवीस मुलांचे सरासरी वजन अठ्ठावीस किलो आहे. त्यामध्ये दोन समान वजनाचे मुले आल्यामुळे सरासरी दोन किलोने वाढली, तर नवीन मुलांचे प्रत्येकी वजन किती सर? लक्षात घ्या, एकूण मुलं पंचवीस, त्यांची सरासरी अठ्ठावीस, हा गुणाकार सातशे येणारं उत्तर अर्थात किलोमध्ये. एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज. सरासरी काढत असतानाची ही काही सूत्र पक्की पाठ करा, लिहून घ्या. सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. ओके, इथं एकूण संख्या गुणिला सरासरी बराबर एकूण संख्यांची बेरीज, अर्थात एकूण मुलं गुणिला सरासरी, हा गुणाकार म्हणजे त्या एकूण मुलांच्या वजनाची ही बेरीज. ओके, याचा अर्थ पंचवीस मुलांचं एकूण वजन बराबर सातशे किलो. आता गणित म्हणते त्यामध्ये दोन समान वजनाची मुलं आल्यामुळं सरासरी दोन न वाढली. सरासरी दोन न वाढेल आणि मुलांची संख्या सुद्धा दोन न वाढेल. आता मुलं सत्तावीस होतील. सरासरी दोन न वाढली, पूर्वीची सरासरी अठ्ठावीस, त्यामध्ये दोनची वाढ म्हणजे हा गुणाकार सत्तावीस गुणिला तीस असा. हा गुणाकार सत्तावीस तिरी एक्क्याऐंशी, त्यावर हे शून्य. ओके, याचा अर्थ सत्तावीस मुलांचं एकूण वजन बराबर आठशे दहा किलो. लक्षात घ्या, आता हे वजन सत्तावीस मुलांचं आठशे दहा किलो इथं मांडा, त्यामधून पंचवीस मुलांचं वजन अर्थात सातशे किलो वजा करा, ही वजाबाकी एकशे दहा किलो. ओके, नवीन आलेल्या मुलांचं प्रत्येकी वजन किती सर? एकशे दहा याला भागीला नवीन आलेले मुलं दोन आहेत, भागीला दोन हा भाग पंचावन्न जातो, अर्थात पंचावन्न किलो. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.